पाहुणे आहेत की नाही घरी? कांदा चांगला यार जावायचा आहे ना. बघ बरं पुरीला आवाज देऊन आहेत का घरी? चल ये. स्नेहा, स्नेहा बाळ ये.
अहो नाना या, चल या, बसा नाना.
चल ये.
हम्म
वे बुवा. राम राम.
हम्म हम्म अरे तुला दहा वेळा सांगितलं ना, दोन दोन पोकलेन काय एका जागेवर पाठवतो रे तू. हम्म साईटवर एक पाठवून दे आणि एक ते इरीच्या कामाला पाठव. हा, आणि डिझेल बिझेल काय लागलं ना तर आम्ही सांग डिझेल घेऊन ये म्हणावं. काय? हा हा ठेवू का? सारखं फोन नको करीत जाऊ इथं. काय माणसं एक ना पाठच सोडित नाही. काय कसं काय गेलो?
ते मुलीची आठवण आली, ते म्हटलं चला येऊत भेटून.
हॅलो, हे बरं आहे बरं का तुमचं, आठवण आली की लगेच सुटात. आम्हाला इकडं मुंडकीवर काढायचं सवय नाही. हम्म
नाना.
स्नेहा इकडे इकडे.
घे ना तू घे.
काय कामाची गडबड आमची, आमचा व्याप मोठा, पोकलेंड आहे, गोठ आहेत, गुराळे आहे का नाही?
हो हो.
तुमचं बरं आहे पण आपलं निवांत माणूस.
आता आमची मोजकी शेती राहते, मग आता कोरडं पाणी पण नसतं ना मला.
हम्म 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 नाही, कोरड वाहून कमी शेती असली ना ह्यो फायदा आहे, माणसाला निवांत हिंडता येते. बरं चला येऊ का, काम आहेत आम्हाला, आलोच मी.
चल.
सुनबाई, तुझ्या घरच्यांना थोडंफार काय अक्कल विक्कल आहे का नाही?
अहो काय झालं?
काय झालं काय फोन नाही केला काय नाही, डायरेक्ट इकडे येतात असं. माणसांना कामं असतात काय, परत बसलं नाही तिथं की त्यांना वाटतं माणसं लय फुगीर आहेत. करायचं काय आम्ही?
अहो इथून जात होते, भेट घ्यायला आले माझी.
अशी कशी भेट घ्यायला आली? काय कपडे त्यांचे, काय ती पिशवी घेऊन आल्यात. अरे कोंबड्या धाराय सुद्धा असल्या पिशव्या वापरीत नाही आपण, कळतं का थोडंफार काय त्यांना?
अहो हळू बोला की.
हळू बोला काय, एवढी लाज वाटते तर यायचं नाही ना इथं. घरचे तसले आणि तू तसलीच, साड्या तरी नीट घालीत जा जरा माणसं आले हो. चव घालवायचंच ठरवलं अख्खी आमची.
काय म्हणते, बरी आहे ना? हं. ऐक, आता नाश्ता नको करायला, डायरेक्ट जेवण करूनच जा.
हे हां, ऐक, तू सुखी आहे ना, मजेत आहे ना, राहा.
नको बाळ, कशाला नाश्ता आमच्या पाणी.
जेवण नको आणि काही नको. आता आम्ही काय करतो, निघतो.
अगं किती वेळ झाली आहे, दुपार झाली, जेवायला नको?
नाही नको, निघतो आम्ही.
अरे हो, आम्ही काय थोडंसं खाऊन आलो होतो, परत आता जाऊ जेवण करायला घरी.
ठीक आहे, निघतो आम्ही. काळजी घे.
तुझी काळजी घे बा.
हम्म, चल.
चलो चला येऊ,
हा ना, या.
व्यवस्थित राहा. हं?
हं.
काळजी घे स्वतःची.
हा.
चल चल येऊ आम्ही.
हो.
घे काळजी स्वतःची. हं?
आणि परत या.
हो हो, आता वेळ भेटला येऊ.
बरं जा, घरात जा, काळजी घे. निघतो आम्ही. हा.
हां, पोचल्यावर एक फोन करा का.
हो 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 करू.
बर.
चल येऊ. चल.
अयो.
कसं व्हायचं रे लेकराचं आपल्या? हं? तुला असं वाटत नाही मोठ्या घरी पोरी देऊन सुख भेटल नाही भेटल, काही वाटतंय का तुझी पोरगी सुखात आहे म्हणून?
अहो, हे असंच असतं मोठ्या घरात पोरगी दिल्यावर आपली किंमतच कमी.
काय पण त्या लेकराला जर सुखच नसेल तर काय रे या मोठ्या घराचं काय मोठं घरण पोकळ वसा.
पण अहो, ती मस्त सुखी, पण तिथं किंमत नाही ना आपल्यासारख्याला.
काय किंमत दिली त्या माणसानं आपल्याला?
जाऊ दे आता, काय आहे, तेव्हाच नाही विचार केला.
आणि आता त्या लेकराचं नीटनाटकं रांकी लागलं म्हणजे बरं. काय आपण कधीतरी येणार, कुठं रोज यायचं आणि राहायचं आपल्याला. चला, काळजी वाटते दुसरं काय. आपण येणार, बसणार, दोन शब्द बोलणार, परत जाणार. त्या लेकराला आयुष्य काढायचं निदान.
बरोबर आहे.
चल बस.